आणि तुम्हा तमाम रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून आणि शिवकन्यका ग्रुपला धन्यवाद देऊन श्वेतसखी फुगडी ग्रुप वेंगुर्ला आपल्यासमोर सादर करीत आहोत पारंपरिक फुगड्या. फुगडी ही आपली लोककला आणि ही लोककला कुठेतरी लोप पावत चाललेली आहे, तरी या लोककलेला नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याचे कार्य तसेच आपली ही परंपरा परंपरागत पुरा फुगडी जी आहे ती सर्व लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक छोटासा आम्ही प्रयत्न करत आहोत. तरी आपणा सर्वांकडून यास साथ मिळावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आधी वाहू हळदी कुंकुम हे, मग वाहू पुष्प सुगंध ते, गाव हे दान वाहू चुडे दान सखे करू पूजन, चल चल सखे करू पूजन. पारंपरिक या फुगडीच्या निनादात होऊ दे देवीचा जयघोष. आपल्यासमोर घेऊन येत आहोत मंगळागौरीचा जागर.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, ओवाळी सोनिया पाठी, रत्नाचे दिवे माणिकांच्या वाटी, हिरे या मोती जोडी. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. चल बाई खेळूया मंगळा गौर, खेळूया मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया गौर खेळूया ग मंगळा गौर खेळूया.
फुगडी म्हटली की फेर धरून जुन्या गाण्यावर ताल धरून देवीचं. चला तर मग या रंगात रंगून जाऊया. दारातली तुळशी.
दारातले तुळशी ग पान पान, तुळशी ग पान पान तुळशी, गळ्यातल्या माल्यासाठी लोक वनवासी ग लोक वनवासी. दारातले तुळशी ग पान पान तुळशी ग पान पान तुळशी, कपाळीच्या कुंकवासाठी लोक वनवासी ग लोक वनवासी. दारातले तुळशी ग पान पान तुळशी ग पान पान तुळशी.
फुगडी ही एक केवळ खेळ नसून ती आपल्या संस्कृतीचा श्वास आहे.